हॅलो नमस्कार, Nilam Thorat या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर हा माझा पहिला लॉंग व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की रिस्पॉन्स चांगला द्याल अशी मी आशा करते. आणखीन आपण इथून पुढेही असाच व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे अशी मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता जस्ट दहा वाजलेले आहे, सकाळचे दहा वाजलेले आहे. जस्ट सकाळचे दहा वाजलेले आहे आणि माझी बघ बघू शकता आंघोळ झालेली आहे. आणखीन आपण आता देवपूजा करूया. श्रेयान झोपलेला आहे तोपर्यंत आपली कामे आवरून घेऊया. आणखीन आता देवपूजापासून सुरुवात करूया. श्रेयांचे पप्पा पण कामावरती गेलेले आहेत. तर चला मग बघूया.
श्रेयान झोपलाय तोपर्यंत मला देवपूजा करून घ्यायची आहे, कारण तो उठला ना तिची एक गडबड असते, त्याला अंघोळ नंतर त्याचा नाश्ता वगैरे हे सर्व चालू असतं. म्हणून श्रेयान झोपेपर्यंत झोपलायपर्यंत तोपर्यंत माझी ही सर्व कामे करून घेते. कारण देवपूजापासूनच सुरुवात करते, कारण देवपूजा केल्यानंतर ना मनाला असं प्रसन्न वाटतं. मग मी सर्व प्र बाकीची कामे करायला घेते. तर माझ्या व्हिडिओ थोडे तरी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. देवपूजा मी पटपट करून घेते. देवपूजा केल्यानंतर मनाला असं प्रसन्न वाटतं, म्हणून पहिल्यांदा मी देवपूजा करून घेते. देवपूजा केल्यानंतर ना बाकीची कामं करायला भेटतात ना, म्हणून पहिला देवपूजा करून घेते. देवपूजापासून सुरुवात केली म्हणजे घरभर कसं असं मन मन प्रसन्न असं वातावरण राहतं घरभर असं, म्हणून पटकन अशी मी देवपूजा करून घेतलेली आहे. चला तर मग व्ह्यू किती छान दिसतोय ना बघा.
जोपर्यंत हळदी कुंकू लावत नाही ना तोपर्यंत मी पूजा केली अशी मला वाटतच नाही, म्हणून हळदी कुंकू लावून घेतला. तर असं मनाला प्रसन्न वाटतं सकाळ सकाळी असं काही पूजा केल्यानंतर ना. आणि असं हळदी कुंकू लावल्यानंतर मला असं छान वाटतं पूजा केल्यानंतर ना.
पहिला दूध तापवून घेते. श्रेयांश उठला का तर त्याची घाई असते, त्याला खाऊ खायचा. श्रेयांश काही असा मस्तपैकी उठला होता, स्माईल देत होता, म्हणून पटकन असं त्याचा व्हिडिओमध्ये कॅप्चर करून घेतला. उठल्यानंतर ना बघा त्याचे खूप असे लाड होतात पहिल्यांदा. मग असे खूप मस्तपैकी लाड करून घेतले श्रेयांशचे, कारण तो झोपेतनं उठल्यानंतर ना खूप क्यूट दिसतो, म्हणून पटकन असे लाड करून घेतले श्रेयांशचे. आणि त्याला झोपेतनं उठल्या उठल्या पहिल्यांदा असं पाणी पाहिजे असतं. त्याला मी सवयीच लावली लहानपणापासून की उठल्या उठल्यानंतर ना पहिलं पाणी प्यायचं. त्याला मी पाणी दिलं पटकन, पाणी पाजून त्याला घेते श्रेयांशला, कारण त्याची सवयीच आहे पहिल्यांदा पहिल्यापासून पा उठल्यानंतर ना पहिला पाणी प्यायचं. मग त्याला मी बाजूला ठेवलं. पहिल्यांदा म्हणले घरातलं सर्व साफसफाई करून घेऊया. साफसफाईच म्हणजे घरातली उरलेली कामे. आणि श्रेयांशला नंतर नाश्ता वगैरे देते. आणखीन मी झाडू मारून पहिल्यांदा मी सगळं सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे थोडे तरी व्हिडिओ आवडत असतील तर. मी पटकन असं सतरंजी काढून घेतली. आणखीन असं बघा पटपट पटपट मी कामं आवरत आहे, कारण आता दहा वाजून गेलेलं आहे. सव्वा दहा साडे दहा वाजेपर्यंत माझे हे पूर्ण सर्व कामे होतात. माझं कसं शेड्यूल वाटलं हे नक्की तुम्ही सांगा. आणखीन आपल्या असंच चॅनेलला चॅनेलला जोडून राहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
पटकन मी अशी साफसफाई करून घेते बघा पटपट. झाडू बिडू मारून घेणार आहे नंतरनं. कामं झाल्यानंतरनं हे कामं झाल्यानंतरनं असं वाटतं की घरातली सर्वात जास्त कामे झाली, नंतरनं स्वयंपाकाला पण लागायला येतं. हे बघा सकाळ सकाळीच माझं अनहेल्दी असं काही खाणं चाललं होतं, पण तरी चलो चलता आहे ना. आहो पण नव्हते नाश्त्याला, म्हणून म्हटलं पटकन असं काय होईल, असं पटकन करता येईल. श्रेयांशला पण मी करून दिलं. चला मग तुमच्यासोबत अशी मी जुगाडू खिचडी करते. असं कोण कोण करतं नक्की सांगा. मी असं पटकन असं कुकरमध्येच लसूण ठेचून घेतलेला आहे. माझी कामाची गडबड बघू शकता. श्रेयांशला पण भूक लागली होती म्हणून ह्यामध्ये एक वाटी तांदूळ आणि दोन चम दोन दोन चमचे असे डाळ घेतलेली आहे. तुम्ही पण अशी नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि दोन तीन तीन चमचे मी असे तेल टाकून घेतलेले आहे. ही लहान मुलासाठी ही खूप छान रेसिपी आहे. मी ही श्रेयांशला अशाच प्रकारे करते, श्रेयांशला पण खूप आवडते. मी ह्यामध्ये लसूण ठेचून घेतलेले आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेले आहे, टमाटर आणि मिरच्या श्रेयांश पण खाणार आहे म्हणून थोडक्यात मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मीठ टाकून घेतले आहे चवीनुसार. माझ्याकडे हळदी नव्हती म्हणून मी बघा पुढे कोणता जुगाड लावलेला आहे. होती हळद पण मला काढायचा कंटाळा, त्यामध्येच पाणी ओतून मला भरणी पण धुवायची होती म्हणून पटकन आणखी हे सर्व तांदूळ वगैरे टाकून घेतलं. त्यामध्ये मी कढीपत्ता आधी ऑलरेडीच टाकून घेतलेला आहे. मला असाच भिजवून टाकलेला आवडतो म्हणून तुम्ही पण तडका दिला तरी पण चालेल. म्हणजे श्रेयांश पण खूप आवडीनं खातो. त्यामध्ये आता मी एक वाटी ता पाणी तांदूळ घेतलं तर आहे तर तीन वाटी पाणी ओतत आहे, कारण मऊ अशी खिचडी करायची आहे, कारण श्रेयांश पण खाईल म्हणून. असं पटपट आता माझी खिचडी लावून झालेली आहे. राहिलेली चहाची भांडी, चहा पण मी पिला, चहाची भांडी वगैरे करून घासून घेते. श्रेयांशला पण खाऊ चारलेला, त्याची पण काय भांडी होती म्हणून पटपट अशी काय भांडी घासत होते, कारण श्रेयांशला पण खाऊ चारायचं होतं म्हणून पटपट पटपट ही मी कामी करत आहे. भांडी घासून घेतल्यावर कसं नंतर ही जास्त काही भांड्याचा लोड पडत नाही म्हणून पटपट पहिला भांडी घासून घेते. पुढे तुम्हाला दाखवते कशा प्रकारे काही खिचडी झालेली आहे. खूप मऊ मऊ लागते आणि गरम गरमच मी श्रेयांशला अशी भरवणार आहे. जरा अशी कोमट झाल्यानंतरनं बघू शकता किती छान अशी खिचडी झालेली आहे. मला तर अशीच आवडते अशी. आणि पापड असलं की पासच मी पापड पण तळून घेणार आहे आणि पापड पण असे तळून घेतल्यानंतर खायला पण असं मस्त लागतं. बघू शकता किती छान अशी आणि टेम्पटिंग दिसणारी अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणखी नवीन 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 ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दुपारी असं मस्त जेवण केलं आणि सहा साडेसहा वाजता मी अशी भाजी घेऊन आले पटपट, कारण श्रेयांचे पप्पा पण लेट येणार होते म्हणून भाजी आणायला गेले. संध्याकाळच्या जेवणात मस्त भाकरी, पापड आणखीन वाट पावटा आणि वांग्याची आमटी आणि छान लागते. नक्की रेसिपी मला सांगा, तुम्हाला आवडत असेल तर नक्की मी तुम्हाला बनवून म्हणजे बनवून रेसिपी दे सांगते. आणखी सोयाबीन बटाट्याची भाजी. आणि चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. नवनवीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन डेली ब्लॉग बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. थोडे तरी व्हिडिओ आवडत असेल तर. चलो मग इथेच व्हिडिओ एंड करते. श्रेयांचे नखरे बघू शकता किती आगाऊ झाला आहे तो. चलो बाय.